सो अशा प्रकारे तुम्ही या आगाऊ प्रसिद्ध ॲक्टर्सना सामोरं जाऊ शकता. रात्री अंधारामध्ये लाईट्स नसताना देखील तुम्हाला जर का बाथरूमला जायचं असेल, तुम्हाला जर का लघवीला जायचं असेल तर टॉयलेट कुठल्या दिशेला आहे, की कधी एखादा नवीन ॲक्टर आपल्या कचाट्यात सापडतोय आणि कधी आपण त्याची टांग खेचतोय, कधी आपण त्याला बेइज्जत करतोय, कधी आपण त्याला त्रास देतोय. नमस्कार, मी jalindarkumbhar, तुम्ही पाहत आहात lakhmolachyagoshti. मित्रांनो, तुम्ही ॲक्टर म्हणून काम करायला सुरुवात केल्यानंतर एक प्रॉब्लेम तर तुमच्या आयुष्यात नक्कीच येऊ शकतो. तो प्रॉब्लेम म्हणजे लोकप्रिय किंवा प्रसिद्ध किंवा सेलिब्रिटी अशा कलाकारांसोबत पहिल्यांदाच काम करताना येणारं टेन्शन. ज्या प्रसिद्ध कलाकारांना आपण रोज टीव्ही सिनेमामध्ये पाहत असतो, लहानपणापासून त्यांचा अभिनय पाहत असतो, लहानपणापासून त्यांना आपण गुरु मानत असतो, आपण त्यांच्या कामाचे, त्यांच्या अभिनयाचे, त्यांच्या परफॉर्मन्सचे फॅन असतो. अशा सिनियर किंवा नावाजलेल्या कलाकारासोबत पहिल्यांदाच शूटिंग करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा अनेक ॲक्टर्स घाबरून जातात, टेन्शनमध्ये येतात, प्रेशरमध्ये येतात आणि मग त्यातून त्यांच्या परफॉर्मन्समध्ये चुका व्हायला लागतात. आणि मग अशा वेळेला तिथल्या त्या डायरेक्टरला किंवा त्या सेलिब्रिटी आर्टिस्टला असं वाटू शकतं की ॲक्टर म्हणून तुम्ही अजून तयार नाही आहात, तुमच्यामध्ये काहीतरी कमी आहे आणि म्हणून तुम्ही चुकताय. असं का होतं आणि त्यावर काय उपाय आहे हे आता आपण समजून घेऊया. त्याआधी मी तुम्हाला एक रहस्य सांगतो, एक सिक्रेट. हे जे मोठे मोठे कलाकार असतात ना, celebrity actors, senior actors, popular actors, हे देखील नवीन कलाकारासोबत काम करण्याआधी थोडेसे टेन्शनमध्ये असतात. हो, ते पण टेन्शनमध्ये असतात. का? दोन कारण आहेत. पहिलं कारण हे असतं की या सेलिब्रिटी ॲक्टर्सना, पॉप्युलर ॲक्टर्सना, लोकप्रिय ॲक्टर्सना असं वाटत असतं की हा जो नवीन कलाकार आहे ज्याच्यासोबत आपण सीन करणार आहोत तो आपल्यापेक्षा चांगला ॲक्टर असेल तर, त्याने आपल्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स दिला तर, त्याने आपल्यापेक्षा खूप छान अभिनय केला आणि अख्खा सीन तो खाऊन गेला तर, ही अशी एक भीती त्या पॉप्युलर किंवा प्रसिद्ध ॲक्टर्सच्या मनामध्ये असते आणि त्यामुळे तो थोडासा टेन्शनमध्ये असतो आणि तोही जाणून घ्यायला उत्सुक असतो की हा जो नवीन कलाकार आहे तो कोण आहे, तो कसं काम करेल, कसा अभिनय करेल, कुठून आलाय तो, किती शिकलाय, हे सगळं त्यांनाही जाणून घ्यायचं असतं. पण त्याबद्दल काहीच माहिती नसल्यामुळे ते टेन्शनमध्ये असतात. आणि दुसरं कारण हे असू शकतं की अशा लोकप्रिय किंवा प्रसिद्ध कलाकारांना असं वाटतं की हा जो नवीन कलाकार आहे तो जर का चांगला अभिनय करत नसेल तर, तो जर का चांगला परफॉर्मन्स देऊ शकला नाही तर एकतर सीनची वाट लागेल आणि सीन संपायलाही खूप वेळ लागेल, म्हणजेच लेट होईल, म्हणजेच त्या प्रसिद्ध कलाकाराला घरी जायला लेट होईल. मोठमोठे प्रसिद्ध कलाकार जेव्हा एखादा टाइम देतात तेव्हा त्यांची अशी इच्छा असते, त्यांची अशी अपेक्षा असते की त्यांनी दिलेल्या टायमामध्ये, त्यांनी दिलेल्या वेळेमध्येच त्यांचे सगळे सीन्स पूर्ण व्हावेत. पण मग कदाचित त्यांना ही भीती देखील असते की नवीन कलाकार कसं काम करेल, त्यांनी जर का नीट काम नाही केलं तर खूप लेट होईल, रिटेक्सवर रिटेक्स होत जातील आणि मग त्याच्यामध्ये त्यांना लेट होईल. सो अशा प्रकारे या सेलिब्रिटी आर्टिस्टना असं वाटत असतं की कदाचित सीन वाईट झाला तर काय करायचं, लेट झाला तर काय करायचं, किंवा तो अभिनेता आपल्यापेक्षा खूप छान अभिनेता असेल तर मग आपण पण तेवढी तयारी करायला हवी. सो असे अनेक टेन्शन्स त्या सेलिब्रिटी किंवा लोकप्रिय कलाकाराला सुद्धा असतात एका नवीन कलाकारासोबत काम करण्याआधी.
काही ॲक्टर्स हे आगाऊ असतात, त्यांना त्याच त्याच सेटवर त्याच त्याच पद्धतीचे कॅरेक्टर्स करून कंटाळा आलेला असतो, फ्रस्ट्रेट झालेले असतात ते. सो त्यांना नवीन कलाकारांची टांग खेचायची असते, त्यांना काहीतरी टाइमपास हवा असतो, त्यांना काहीतरी विरंगुळा हवा असतो. त्यामुळे ते वाटच बघत असतात की कधी एकदा नवीन कलाकारासोबत सीन सुरू होतोय, त्याच्याकडून काहीतरी चुकतंय आणि मग मला त्याची टांग खेचायची संधी मिळेल. असे हे आगाऊ प्रसिद्ध कलाकार असं का करतात तेही आपण जाणून घेऊया पुढे, आणि त्यावर काय उपाय आहे तेही जाणून घेऊया. सो लोकप्रिय आणि प्रसिद्ध अशा कलाकारासोबत काम करताना जे काही टेन्शन येतं नवीन कलाकारांना, ते घालवण्यासाठी काय करायला हवं ते आता आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. पण त्याआधी मी तुम्हाला एक सीन सांगतो, एक घटना सांगतो, ती तुम्ही ऐका, इमॅजिन करा आणि मग मी पुढचं सांगतो. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये असं अनेकदा होतं, आपण कुठेतरी काम करायला जातो, आपण कॉलेजला जातो, आपण जॉबवर जातो, आपण एखादा बिझनेस सांभाळायला बाहेर जातो घराच्या, आपण थकून भागून घरी येतो पाच सहा वाजता. आपली आई जी असते ती घरामध्ये खाली बसलेली असते, तांदूळ निवडत असेल, आजच्या काळातली असेल तर यूट्यूबवर एखादा व्हिडिओ बघत असेल, काहीतरी काम करत असेल, भाजी निवडत असेल. आपण घरात शिरतो, शूज बाजूला काढून टाकतो, सॉक्स फेकून देतो, बॅग फेकून देतो, फ्रेश होतो आणि सरळ जाऊन आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो. आईला कळतं की आपण थकलेलो आहोत. आई आपल्या केसांमधून, आपल्या डोक्यातून हात फिरवते आणि आपल्याला त्याचं खूप बरं वाटतं. दिवसभराचा सगळा थकवा, सगळं टेन्शन हळूहळू दूर व्हायला लागतं. आई विचारते, गरमागरम कॉफी घेऊन येऊ का तुझ्यासाठी? आपण म्हणतो नको, असंच हात फिरवत राहा, खूप बरं वाटतंय. आता या सीनमधून बाहेर या आणि असं समजा की कुठल्या तरी एखाद्या प्रसिद्ध अभिनेत्रीसोबत तुमचं शूटिंग होणार आहे, तुमचे सीन्स होणार आहेत आणि त्यात तुम्ही तिच्या मुलीचं किंवा मुलाचं कॅरेक्टर करताय, तर काय होईल? अर्थातच प्रसिद्ध अभिनेत्री असल्यामुळे आणि तुम्ही नवीन ॲक्टर असल्यामुळे तुम्हाला टेन्शन येईल. जसं मी सांगितलं की नवीन नवीन ॲक्टर्स लहानपणापासून त्यांना पाहत आलेले असतात, त्यांना गुरु मानत असतात, सो त्यांच्यासोबत शूटिंग करायचं म्हणजे खूप टेन्शन येतं. तर आता उपाय सांगतो. आता मी सांगितलेल्या घटनेमध्ये, मी सांगितलेल्या सीनमध्ये तुम्ही स्वतःच्या आईला किती दिवस झाले ओळखताय? तुम्ही तर वर्षानुवर्ष ओळखताय, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस तीस वर्ष तुम्ही तुमच्या आईला ओळखताय. जेवढं तुमचं वय आहे तेवढी वर्ष तुम्ही तुमच्या आईला ओळखताय. पण आता ज्या अभिनेत्रीबरोबर, ज्या प्रसिद्ध अभिनेत्रीबरोबर तुम्हाला काम करायचं आहे, जी तुमची आई असणार आहे त्या सीनमध्ये, तिला तुम्ही किती ओळखताय? शून्य सेकंद. पण मग यावर उपाय काय? काय नाही, उठायचं, जायचं त्यांच्याकडे, दरवाजा नॉक करायचा आणि सांगायचं त्यांना, नमस्कार मॅडम, माझं नाव असं असं आहे आणि तुमच्या सीनमध्ये जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे ते कॅरेक्टर मी करते, ते कॅरेक्टर मी करतोय, तर आपण जरा एकदा वाक्य बोलून घेऊया का? आपण जरा एकदा लाईन्स बोलून घेऊया का? त्या ॲक्ट्रेसला पण बरं वाटेल, अरे हां तू आहेस का तो, तेच मी विचार करते सकाळपासून कोण करते माझ्या मुलाचं कॅरेक्टर, बरं झालं आलास तू, ये ये बस बस बस. त्यांनाही बरं वाटतं, कारण त्यांनाही टेन्शन असतं की कोण आहे तो जो माझ्यावर मुलाचं काम करणार आहे. आणि मग त्यांना स्वतःची ओळख करून द्या की तुम्ही कोण आहात, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुम्ही कुठे ॲक्टिंग शिकलात, याच्या आधी तुम्ही काय काय केले, स्वतःची माहिती द्या त्यांना, म्हणजे त्यांनाही कळेल की तुम्ही कोण आहात.
त्याच्या पुढचा मुद्दा, रिडिंगची आणि रिहर्सलची रिक्वेस्ट करा. आता तुमची त्यांच्याशी ओळख झालेलीच आहे, तर मग त्यांच्याबरोबर एक रिडिंगची, एक रिहर्सलची रिक्वेस्ट करा की आपण एकदा लाईन्स बोलूया का, आपण एकदा रिहर्सल करूया का मॅडम, कारण मी नवीन आहे, तुम्ही सिनियर आहात, मी तुमचा लहानपणापासूनचा फॅन आहे, मी तुमचं काम पाहत आलोय, मी तुमच्या कामातून शिकत आलोय, आज तुमच्याबरोबर काम करताना मला टेन्शन आलंय, तर आपण एकदा रिडिंग करूया का, आपण एकदा रिहर्सल करूया का. कुठलीही सिनियर ॲक्टर, कुठलाही सिनियर ॲक्टर तुम्हाला रिडिंगसाठी, रिहर्सलसाठी नाही बोलणारच नाही, कारण ओल्ड स्कूलमधल्या सगळ्या ॲक्टर्सना रिहर्सलचं महत्त्व माहिती आहे, रिडिंगचं महत्त्व किती आहे हे त्यांना चांगलं माहिती आहे. सो तुम्हाला कोणी नकार देणार नाही रिडिंगसाठी, रिहर्सलसाठी. सो त्यांच्यावर रिडिंग करा, रिहर्सल करा, लाईन्स बोलून घ्या, सीन वाचून घ्या त्यांच्यासोबत. तुम्ही कुठलं वाक्य कसं म्हणणार आहात, काय रिॲक्शन देणार आहात, कशा पद्धतीने तुमचा मूड असणार आहे हे त्यांच्याबरोबर डिस्कस करा. त्यांना विचारा, मी करतोय ते बरोबर आहे ना. आता त्यांच्यावर रिहर्सल करताना, रिडिंग करताना हळूहळू तुम्हाला कळायला लागतं की ही जी समोरची ॲक्ट्रेस आहे ती पण आपल्यासारखीच माणूस आहे, आपल्यासारखीच एक ॲक्टर आहे, जी पॅशनेटली ॲक्टिंग करत, चांगलं चांगलं काम करत इथपर्यंत पोचली आहे. तिलाही आपल्यासारखी ॲक्टिंगची आवड आहे. त्यांच्याशी सीनबद्दल बोलताना, स्वतःविषयी बोलताना, त्यांच्याविषयी बोलताना हळूहळू वेळ निघू लागतो. ज्यांना तुम्ही शून्य सेकंद ओळखत होता त्यांना आता तुम्ही तीस मिनिटं ओळखताय. सो आता तुम्हाला बऱ्याच गोष्टी त्यांच्याबद्दलच्या कळलेल्या आहेत. सो ही समोरची प्रसिद्ध अभिनेत्री माणूस म्हणून कशी आहे हे तुम्हाला कळलं ना की तुमची अर्धी भीती तर तिथेच निघून जाईल. अरे ही ॲक्ट्रेस तर तशी नाही आहे जसं आपण समजत होतो, जसं लोकांनी आपल्याला हिच्याविषयी सांगितलं तसं तर हिच्यामध्ये काहीच नाही आहे, ही तर फार वेगळी आहे, हे आपल्याला कळायला लागतं. पुढचा मुद्दा, त्यांच्या सजेशन्स ॲक्सेप्ट करा. रीडिंग करताना, रिहर्सल करताना ॲज अ सिनियर ॲक्टर तुमचा परफॉर्मन्स अजून चांगला होण्यासाठी जर का ती अभिनेत्री तुम्हाला काही सजेशन्स देत असेल तर त्या सजेशन्स ॲक्सेप्ट करा आणि त्या सजेशन्स अप्लाय करून पुन्हा एकदा त्यांना परफॉर्म करून दाखवा. त्यांना विचारा की तुम्हाला कसं वाटतंय, मी करतोय ते मला प्लीज सांगा, मी या क्षेत्रामध्ये नवीन आहे, हे ॲक्सेप्ट करतो आणि तुमच्याबरोबर काम करायला मिळाल्यामुळे मला खूप शिकायला मिळणार आहे. त्यांनाही बरं वाटेल की अरे हा नवीन ॲक्टर सिनियर्सच्या सजेशन्सचा मान राखतो, रिस्पेक्ट करतो. त्यांच्या कामाचं कौतुक करा. त्या प्रसिद्ध अभिनेत्रीचं जे कुठलं काम तुम्ही पाहिलं असेल, एखादा सिनेमा असेल, सिरियल असेल, अगदी ॲडव्हर्टाइजमेंट फिल्म असेल, जे काही तुम्ही पाहिलं असेल, जे काही तुम्हाला आवडलं असेल ते तुम्ही त्यांना सांगा की तुमची ह्या सिनेमातली ही भूमिका, एखाद्या सिरियलमधली एखादी भूमिका मी पाहिली आहे, मला तुमचं कॅरेक्टर खूप आवडलं आहे, मला तुमचा त्यातला परफॉर्मन्स खूप आवडला आहे. त्याच्याविषयी त्यांच्याशी बोला की तुम्ही त्या भूमिकेसाठी कशी तयारी केली. त्यांनाही बरं वाटेल की हा मुलगा काहीही पाहत नाही, चांगली चांगली कामं पाहतोय, याने माझं काम पाहिलंय आणि त्याच्याविषयी डिस्कस करतोय. सो हा सेन्सिबल मुलगा आहे, एक सेन्सिबल ॲक्टर आहे, हा नुसता ॲक्टिंग करत नाही, हा दुसऱ्यांचं बघतही असतो, त्यातूनही शिकत असतो, हे त्यांना कळेल. तुमच्या एखाद्या प्रॉब्लेमवर त्यांचा सल्ला घ्या. तुमच्या ॲक्टिंगच्या करिअरमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम्स अनेक वेळा येतच असतील, त्या प्रॉब्लेम्सविषयी त्यांच्याशी बोला, त्यांचा सल्ला घ्या, कारण ते सिनियर आहेत, वीस तीस चाळीस वर्ष ते ॲक्टिंग करतायत. तर त्यांना विचारा की मी नवीन नवीन ॲक्टिंग करायला सुरुवात केली आहे, पण मला हा हा प्रॉब्लेम येतोय, तर यावर तुम्ही काय सल्ला द्याल? त्यांना बरं वाटेल की हा नवीन ॲक्टर आपल्याकडून सल्ला घेतोय आणि त्याला पुढे जायचंय, हा शॉर्ट टर्मचा विचार करत नाही, हा खूप लॉंग टर्मचा विचार करतोय आणि म्हणून माझ्याकडून सल्ला घेतोय, याचं त्यांना कौतुक वाटेल. पुढचा मुद्दा, लोकेशनशी ओळख करून घ्या. जे आईबद्दल आहे तेच लोकेशनबद्दल आहे.
तुमच्या स्वतःच्या घराला तुम्ही किती ओळखता? जेवढं तुम्ही स्वतःच्या आईला ओळखता तेवढंच तुम्ही स्वतःच्या घरालाही ओळखता ना. गेली पंधरा वीस तीस वर्ष तुम्ही त्याच घरात राहताय, तुम्हाला तुमच्या घराचा कोपरान कोपरा माहिती आहे. रात्री अंधारामध्ये लाईट्स नसताना देखील तुम्हाला जर का बाथरूमला जायचं असेल, तुम्हाला जर का लघवीला जायचं असेल तर टॉयलेट कुठल्या दिशेला आहे हे तुम्हाला सांगायची गरज नसते. अंधारात देखील तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. याचं कारण काय? तुमचं घर, तुमच्या घराचा कोपरान कोपरा तुम्हाला माहिती आहे. पण इकडे इकडे जिकडे तुमचा सीन होणार आहे त्या लोकेशनविषयी, त्या सेटविषयी तुम्हाला काहीही माहिती नाहीये. सो जसं तुम्ही आईचं कॅरेक्टर करणाऱ्या अभिनेत्रीसोबत ओळख करून घेतली तशीच ओळख तुम्ही तुमच्या लोकेशनशी करून घ्या. जिकडे तुमचा सीन शूट होणार आहे तिकडे जा, त्या जागेची ओळख करून घ्या. आपण जिकडे सीन करणार आहोत तिकडे बसा, त्या जागेचा, त्या लोकेशनचा, त्या सीनमधल्या घराचा फील घ्या. त्याच्या पुढचा मुद्दा आहे डायरेक्टर आणि डीओपी यांच्याशी ओळख करून घ्या. आता एवढं सगळं केल्यानंतर प्रसिद्ध अभिनेत्रीबरोबर तुम्ही रिहर्सल केली, ज्या ठिकाणी तुमचा सीन होणार आहे त्या जागेशी ओळख करून घेतली. याच्यानंतर देखील तुमच्याकडे जर वेळ असेल तर नक्कीच तुम्ही दिग्दर्शक आणि डीओपी म्हणजे डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी म्हणजे आपला कॅमेरामॅन यांच्याशी जाऊन भेटा, त्यांच्याशी बोला, गुड मॉर्निंग म्हणा त्यांना, त्यांना सांगा की मी कोण आहे, मी कुठलं कॅरेक्टर करतो. अनेक वेळेला डायरेक्टर्सना माहिती नसतं, त्यांना एवढंच माहिती असतं की कोणीतरी नवीन कलाकार आहे जो मुलाची भूमिका करणार आहे आणि त्यांची सगळी तयारी झाल्यानंतरच ते तुम्हाला येऊन भेटणार असतात. पण तुम्ही स्वतःहून जाऊन त्यांना भेटल्यामुळे त्यांनाही बरं वाटेल. सो मित्रांनो, अशा प्रकारे एक तासभर जाईल. या तासाभरात काय काय घडलं? ज्या प्रसिद्ध अभिनेत्रीला तुम्ही शून्य सेकंद ओळखत होता तिच्याशी आता तुमची चांगलीच ओळख झाली. तिच्यासोबत व्यवस्थित रिहर्सल केल्यामुळे ती काय काय करणार आहे, कसं परफॉर्मन्स देणार आहे, कशा रिॲक्शन देणार आहे, कसे एक्सप्रेशन देणार आहे, कशा पद्धतीने परफॉर्मन्स करणार आहे, ते सगळं तुम्हाला माहिती झाले. त्यामुळे आता तुम्ही थोडेसे रिलॅक्स झालेले आहात. त्यामुळे आता तुम्ही प्रेशर खाली सीन परफॉर्म नाही करणार. ज्या ठिकाणी तुमचा सीन होणार आहे तो सेट देखील आता तुमच्यासाठी अनोळखी राहिलेला नाहीये आणि डायरेक्टर, कॅमेरामन यांच्याशी तुमची ओळख झालेली आहे. तासाभरापूर्वी तुमच्या मनात जी भीती होती, जे दडपण होतं, जे प्रेशर होतं, ते आता पंच्याहत्तर टक्के कमी झालेलं आहे. आता सेटवर जेव्हा केव्हा त्या प्रसिद्ध ॲक्टरसोबत तुम्ही सीन करायला जाल तेव्हा तुम्ही टेन्शन फ्री परफॉर्म कराल. तुम्हाला टेन्शन नसेल, कारण समोरचा आर्टिस्ट पण तुम्हाला ओळखतोय, कॅमेरामॅन ओळखतोय, डायरेक्टर ओळखतोय, सगळेजण तुम्हाला ओळखतायत. आणि आता सीन करताना जर तुमच्याकडून काही चूक झालीच तर ती प्रसिद्ध अभिनेत्री, तो डायरेक्टर, तो कॅमेरामॅन तुम्हाला गाईड करतील, तुम्हाला सांभाळून घेतील, कारण त्यांना तुमची धडपड दिसतेय. सो कुठल्याही प्रसिद्ध अभिनेत्री अभिनेत्यासोबत काम करताना ह्या गोष्टी पाळल्यात तर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आता राहिला प्रश्न आगाऊ प्रसिद्ध ॲक्टर्सचा. जसं मी सांगितलं की काही प्रसिद्ध ॲक्टर्स खूप आगाऊ असतात, ते संधी शोधत असतात की कधी एखादा नवीन ॲक्टर आपल्या कचाट्यात सापडतोय आणि कधी आपण त्याची टांग खेचतोय, कधी आपण त्याला बेइज्जत करतोय, कधी आपण त्याला त्रास देतोय. अनेक ॲक्टर्स असे आगाऊ ॲक्टर्स आहेत आणि ते नवीन ॲक्टर्सना त्रास देतात. ते असं का करतात? त्याचं कारण हे आहे की त्याच त्याच गोष्टी करून, तेच तेच सीन्स करून, त्याच त्याच पद्धतीचे कॅरेक्टर्स करून ते वैतागलेले असतात. त्यांच्या आयुष्यात नवीन करण्यासारखं काही उरलेलं नसतं. नवीन आणि वेगळं काही करावं यासाठी जे चालू आहे ते सोडण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नसते. त्यामुळे त्यांना नवीन आणि वेगळं असं काही कॅरेक्टर कोणी देतही नाही. सो जे काही चाललंय त्याच्यामध्ये ते समाधानी असतात. पण पण ॲक्टर म्हणून त्यांच्या आतमध्ये कुठेतरी एक फ्रस्ट्रेशन जमा झालेलं असतं, ते अशा पद्धतीने बाहेर येत असतं. सो कुठलाही नवीन ॲक्टर आला, तो जर का खूप छान परफॉर्म करत असेल, त्याचं फक्त स्वतःच्या परफॉर्मन्सकडे लक्ष असेल, इतर कुठल्याही गोष्टीमध्ये तो इंटरेस्ट घेत नसेल, तर त्याचा अशा आगाऊ ॲक्टर्सना खूप राग येतो आणि मग मुद्दामून हे आगाऊ प्रसिद्ध ॲक्टर त्याची खोड काढतात, त्याला त्रास देतात. ते बघत असतात की कधी हा नवीन ॲक्टर चिडतोय, कधी हा भांडतोय. सो अशा वेळेला काय करायचं? तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या परफॉर्मन्सवर लक्ष ठेवा. तो आगाऊ प्रसिद्ध ॲक्टर कितीही काही करू दे, तुम्ही फक्त तुमच्या कॅरेक्टरकडे, त्या कॅरेक्टरच्या इमोशन्सकडे आणि डायरेक्टरने दिलेल्या सूचनांकडे लक्ष द्या. तुम्ही असं समजा की तुम्ही आज ह्या ॲक्टरसाठी काम नाही करत आहात, तुम्ही आज फक्त आणि फक्त तुमच्या त्या डायरेक्टरसाठी काम करताय. तुम्ही जेवढं चांगलं काम कराल, जेवढं फोकस राहून काम कराल, जेवढं तुमच्या कॅरेक्टरला न्याय द्याल, इमोशन्स चांगले दाखवाल, एक्सप्रेशन्स चांगले दाखवाल, डायरेक्टर तुमच्यावर इम्प्रेस होईल. डायरेक्टरला कळतंय की तो प्रसिद्ध ॲक्टर तुमची खोड काढतोय, पण त्याला हेही कळतंय की या सगळ्यामधून देखील तुम्ही फोकस्ड आहात आणि तुमचं फक्त आणि फक्त तुमच्या परफॉर्मन्सकडे लक्ष आहे. तर अशा आगाऊ ॲक्टरसोबत काम करताना शांत राहायचं, पेशन्स ठेवायचे. तुमच्यासोबत काम करणाऱ्या त्या आगाऊ प्रसिद्ध ॲक्टरला तुम्हाला काम करू द्यायचं नाहीये, पण डायरेक्टरला मात्र तुमच्याकडून जास्तीत जास्त चांगल्या परफॉर्मन्सची अपेक्षा आहे. सो डायरेक्टरच्या अपेक्षा पूर्ण करा, तिकडे लक्ष द्या, तिकडे फोकस करा. तुम्ही तुमचं काम करत राहिला, तुमच्या परफॉर्मन्सवर फोकस करत राहिला तर हळूहळू ती आगाऊ ॲक्ट्रेस किंवा आगाऊ ॲक्टर शांत होत जाणार आणि मग तुमचं खोड काढणं बंद होणार. सो अशा प्रकारे तुम्ही या आगाऊ प्रसिद्ध ॲक्टर्सना सामोरं जाऊ शकता. आता असे आगाऊ ॲक्टर्स तुम्हाला किती वेळा भेटतील? तर मी असं म्हणेन की दहापैकी एक दोन वेळा ते भेटतील. अदरवाईज बाकीच्या आठ वेळा जे कोणी सिनियर ॲक्टर्स असतील ज्यांच्यासोबत तुम्ही काम करणार आहात त्यांना कामाचं महत्त्व असतं आणि म्हणूनच ते इथपर्यंत पोहोचलेले असतात, ते तुम्हाला कधीच त्रास देणार नाहीत. सो हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला सांगा आणि तुमच्या ॲक्टर्स मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझ्या एका सिरियलचा पहिला एपिसोड वाचणार आहे. तो व्हिडिओ ॲक्टर्स, रायटर्स, प्रोड्युसर्स सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. मी माझ्या एका सिरियलचा पहिल्या एपिसोडचं मी वाचन करणार आहे आणि त्यातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मी शिकवणार आहे. सो तयार राहा पुढच्या व्हिडिओसाठी. तोपर्यंत पाहत राहा lakhmolachyagoshti, ज्या कधीतरी कुठेतरी नक्कीच कामाला येतील.